नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डँशिंग व कर्तव्यनिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी संपूर्ण जिल्हा परिषदेला लावले कामाला, अधिकाऱ्यांवर निश्चित केली जबाबदारी. जिल्हा परिषदेचे डँशिंग व कर्तव्यनिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी काल अचानक मुरबाड तालुक्यातील पर्हे आणि न्हावे ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी अनियमितता, भोंगळ आणि अनागोंदी कारभार, समन्वयाचा अभाव आणि वरिष्ठांचे दुर्लक्ष इत्यादी गंभीर प्रकार प्रकर्षाने श्री घुगे यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी संपूर्ण जिल्हा परिषदेच्या स्वतःसह अतिरिक्त सीईओ, प्रकल्प संचालक, डेप्युटी सीईओ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, एक बीडीओ आणि विस्तार अधिकारी असे सर्व येत्या 15 दिवसाच्या जवळपास 431 ग्रामपंचायतींची सखोल चौकशी करणार आहेत. यामध्ये चालढकलपणा किंवा कामचुकारपणा केल्यास त्यांच्यावर देखील कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. अशी घटना ठाणे जिल्हा परिषदेच्या इतिहासात प्रथमच घडत असल्याचे समजते. नुकतीच ठाणे जिल्हा परिषदेचे सीईओ रोहन घुगे यांनी मुरबाड तालुक्यातील काही ग्रामपंचायतींना भेट दिली. यामध्ये त्यांना ग्रामपंचायतीचा अनियमितता, भोंगळ, अनागोंदी, अनियमित कारभार निदर्शनास आला. त्यांनी दोन ग्रामसेवकांना तडकाफडकी निलंबित केलं आहे. इतकंच नव्हे तर सत्यता तपासण्यासाठी ते अर्धा ते पाऊण तास बांधावर चालत पर्हे ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या घरी पोहोचले. तेव्हा तर ते भयानक संतापले. संपूर्ण जिल्हा परिषदेची परिस्थिती त्यांच्या लक्षात आली. वर्षानुवर्ष पेंडिंग चौकशा, कर्मचाऱ्यांच्या तक्रारी, नोटिसांवर नोटिसा देऊनही न झालेली कारवाई, काही कर्मचाऱ्यांना असणारे राजकीय पाठबळ, यामुळे वरिष्ठांचे होणारे दुर्लक्ष, या सर्वांवर रामबाण उपाय सीईओ श्री घुगे यांनी योजला आहे. यासाठी त्यांनी 27 ऑक्टोबर 2010च्या परिपत्रकाचा आधार घेऊन 28 जुलै 2025 ते 11 ऑगस्ट 2025 असा 15 दिवसांचा ग्रामपंचायत तपासणी मोहीम कार्यक्रम आयोजित केला आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखा संहिता 2011चे नियम 3 नुसार ग्रामपंचायतीचे लेख व वित्तीय अभिलेखेबाबत तरतूद असून त्यायोगे जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींचे अभिलेखे तपासण्यात येणार आहेत. या कालावधीत कोणीही अनुपस्थित राहू नये अशा सूचना देण्यात आल्या असून यावेळी संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी सर्व अभिलेखे उपलब्ध करून न दिल्यास कडक कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या इतिहासात IAS स्वतः रोहन घुगे यांच्यासह संपूर्ण जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना कामाला लावण्याची ही पहिलीच घटना असून या लोकाभिमुख निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.